नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 31 तारखेला स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. हा प्रकट दिवस स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुम्ही या दिवशी तुमच्या मनातील इच्छा बोलून स्वामी केंद्रात जाऊन ही वस्तू ठेवायची आहे. स्वामी केंद्रात जाऊ शकतात, स्वामींच्या मठात जाऊ शकतात किंवा जाणं शक्य नसेल तर घरी स्वामींच्या मूर्तीसमोर, स्वामींच्या फोटोसमोर तुम्ही तुमची इच्छा बोलून ही वस्तू ठेवायची आहे. मित्रांनो, स्वामी प्रकट दिवस स्वामी भक्तांसाठी एक पर्वणी, एक मोठा सण असतो. भरपूर ठिकाणी स्वामींचे सेवेकरी स्वामींसाठी अनेको उपक्रम राबवत असतात. पारायण असू द्या, स्तोत्र वाचन असू द्या, अन्नदान असू द्या, भरपूर गोष्टी या दिवशी केले जातात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. भक्तांना संकटातून सोडवण्यासाठी त्यांनी अक्कलकोट येथे प्रगट होऊन धर्मस्थापनेचे कार्य केले. 31 मार्च हा दिवस स्वामी समर्थांचा प्रकट दिवस म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की या दिवशी त्यांच्या दिव्य शक्तीचे प्रगटीकरण झाले आणि त्यांनी लोकांना उद्धाराचे मार्ग दाखवले. त्यांच्या कृपेने अनेक भक्तांचे जीवन बदलले. त्यामुळे हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी तुम्ही घरी स्वामींची पूजा करायची आहे. स्वामी समर्थांची प्रतिमा किंवा मूर्ती स्वच्छ करून तिला पुष्पहार अर्पण करा. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. घरात स्वामी समर्थांची कथा वाचन करा किंवा पारायण करा. स्वामी समर्थांना नैवेद्य अर्पण करा. दूध, फळे आणि नैवेद्याचे पदार्थ तुम्ही अर्पण करू शकतात. या दिवशी तुम्ही एक विशेष वस्तू स्वामींच्या समोर ठेवा आणि तुमच्या इच्छांची प्रार्थना करा. स्वामी समर्थांना अर्पण केलेली ही वस्तू तुमच्या इच्छापूर्तीचे साधन बनते. त्यामुळे भक्त या दिवशी ही वस्तू ठेवत असतात. त्याच वस्तूबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, ही वस्तू म्हणजे तुम्हाला एक पूजेचे नारळ घरी आणायचे आहे आणि हे नारळ घेऊन तुम्हाला स्वामींच्या केंद्रात किंवा स्वामींच्या मठात जायचं आहे. शक्य नसेल तर घरी स्वामींची मूर्ती आणि स्वामींच्या फोटोसमोर बसायचं आहे. दोन्ही हातात नारळ घ्यायचं. आधी स्वामींना प्रार्थना करायची, तुमच्या मनात काय आहे, काय हवं आहे तुम्हाला, वस्तू विशेष किंवा व्यक्ती विशेष, कोणती इच्छा आहे, काय मिळवायचं आहे, ही इच्छा जेही असेल ती प्रार्थना स्वामींना करायची की लवकरात लवकर मला हे मिळू दे किंवा लवकरात लवकर तुम्हाला या संकटातून बाहेर काढा किंवा मला हे हवं आहे ते बोलायचं आणि तो नारळ स्वामींच्या समोर मठात, केंद्रात किंवा घरी स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवायचा आहे आणि माळ घेऊन श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे. त्या दिवशी तो नारळ तिथेच स्वामींच्या समोर राहू द्यायचा. दिवसभर रात्रभर तिथेच तो नारळ राहू द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन ठेवायचा आहे किंवा स्वामींच्या मठात जाऊन ठेवायचा आहे किंवा पाण्यात विसर्जन करायचं आहे.
आणि जर मठात आणि केंद्रात ठेवला तर प्रश्नच येत नाही, तो नारळ तिथेच राहू द्यायचा. पण घरी ठेवला तर फक्त तो एकच दिवस घरी ठेवायचा, नंतर तो तुम्ही स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन ठेवून द्यायचा किंवा पाण्यात विसर्जन करायचा. काही दिवसातच स्वामी महाराज तुमची जीही इच्छा तुम्ही बोलले होता ती पूर्ण करतील. तुम्हाला जे हवं ते सगळं स्वामी देतील. म्हणून तर स्वामी सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नक्की मित्रांनो, हा उपाय 31 मार्च स्वामींच्या प्रकट दिवशी करून बघा, अनुभव नक्की येतील. हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.